मंडळी, वाघ म्हणलं तरी बी खातो आणि वाघोबा म्हणलं तरी बी खातो. मग मी काय म्हणतो, माणसानं waghya घेवडा खावा ना. आपली माती आपला GI या स्वयंच्या मालिकेमध्ये आज बोलूया waghya घेवड्याबद्दल. तर साताऱ्यातल्या koregaon waghya घेवडा हे GI मानांकन प्राप्त पीक आहे बरं का. दुष्काळी भागामध्ये 12 महिने घेता येतो हा waghya घेवडा. फिकट गुलाबी दाण्यांवरती लाल लाल चट्टे पट्टे असा वाघाच्या कातडीसारखा दिसणारा म्हणून waghya घेवडा हा महाराष्ट्राबरोबरच उत्तर भारतात बी लई फेमस आहे. वाघ्या घेवड्याच्या एका पिकापासून 12 ते 14 शेंगा येतात. बामणी पीक असं देखील ह्याला म्हटलं जातं. चवीला बेस्ट असणारा हा waghya घेवडा प्रथिन आणि कर्बोदक याच्यानी खचाखच भरलेला असतो, म्हणजे पौष्टिक असतो. घेवड्याची वरुण नावाची प्रजाती सध्या बाजारात लई जोरात फिरते. सर्वात पहिल्यांदा पुण्यासनं koregaon ला महाजन शेती फार्मच्या काशीनाथ महाजन यांनी ही घेवड्याची प्रजाती आणली असं त्यांचे चिरंजीव विश्वनाथ महाजन सांगतात. सातारा जिल्ह्यातल्या 12,000 हेक्टर जमिनीवर 20,000 शेतकरी या वाघ्या घेवड्याची शेती करतात. असा हा GI tag प्राप्त waghya घेवडा हे नगदी पीक म्हणजे कॅश क्रॉप आहे मंडळी. तर मग आता समजा तुम्ही बाजारात गेला आणि तुमचं मन झालंच बुवा, तर तुम्ही काय म्हणणार? waghya घेवडा द्या, नाहीतर koregaon rajma द्या, नाहीतर किंग rajma द्या. कसं?